श्री मारवाडी राजस्थान शिक्षण संस्थेच्या प्रवाह शिबिराचा विविध खेळांच्या प्रात्यक्षिकांसह समारोप. मोबाईलमध्ये गुंतलेल्या विद्यार्थ्यांना बारा तास मैदानावर खेळवत ठेवण्यात यशस्वी. लातूर, दिनांक सोळा मे. श्री मारवाडी राजस्थान शिक्षण संस्था अंतर्गत प्रवाह उन्हाळी विविध कला व क्रीडा प्रशिक्षण शिबिराचे दिनांक पाच मे ते पंधरा मे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा काल दिनांक पंधरा मे रोजी सायंकाळी पाच ते आठ या वेळेमध्ये समारोप करण्यात आला असून सुट्टीच्या कालावधीत मोबाईलमध्ये गुंतून बसलेल्या विद्यार्थ्यांना या प्रवाह शिबिराच्या माध्यमातून बारा तास मैदानावर खेळवत ठेवण्यात यश आले आहे. कोरोनाच्या काळात सर्व जग ऑनलाईन झाले होते. या दरम्यान ऑनलाईन शिक्षणामुळे विद्यार्थी मोबाईल, कॅम्प्युटर, लॅपटॉपसोबत जुळले होते. ते त्यातून बाहेर पडत नव्हते. याचा वेध घेत प्रवाह शिबिराचे संचालक श्री आनंद लाहोटी यांनी प्रवाह शिबिराला पुन्हा सुरुवात करून विद्यार्थ्यांना सकाळी सहा ते रात्री सहा वाजेपर्यंत मैदानावर खेळवत ठेवले आहे. या शिबिरात घोडेस्वारी, लाठीकाठी, धनुर्विद्या, ॲरोबिक्स, आर्ट अँड क्राफ्ट, संगीत वादन, बेसबॉल, व्हॉलीबॉल, फुटबॉलसारख्या जवळपास सोळा खेळ प्रकाराचा सराव बारा तास चालत होता, असे संचालक श्री आनंद लाहोटी यांनी सांगितले आहे.
सर, काय सांगाल आता अ, आपलं प्रवाहाचं शिबिर संपलेलं आहे. अ, गेली दहा दिवस झालं याचं आपण आयोजन केलं होतं. काय यामागची थीम होती आणि कसं हे सगळं आयोजन झालं?
मी आनंद लाहोटी, chairman of Raja Narayanlal Lahoti English School आणि एक मेंबर आहे राजस्थान शिक्षण संस्थाचं. प्रवाह समर कॅम्प हा दोन हजार अकराला सुरुवात केली होती आम्ही. दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा आम्ही दो सहा वर्ष कंटिन्युअस समर कॅम्प घेतला. पर आफ्टर कोविड असा झाला होता विषय की कोविडनंतर की मुलं खूप जवळ मोबाईलच्या, टॅबच्या, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या खूप जवळ गेलेली होती, कारण हे पार्ट अँड पार्सल होतं त्यांच्या आयुष्याचं, because they were learning e learning from मोबाईलनं, टॅबनं. शिक शिक्षण त्यांचं त्याच्यावरच होतं. आणि हा उद्देश होता की अचानक काय डे बोर्डिंगची सुरुवात कल्पना आहे राजा नारायणलाल लाहोटी इंग्लिश स्कूलमध्ये आणि तिथं आमच्याकडं खूप चांगले पुण्याहून टीम, शेफ आणि महाराज लोक आम्ही डिप्यूट केले होते आणि त्यांचा कॉन्फिडन्स होता की आपण प्रवाह समर कॅम्प पुन्हा एकदा सुरुवात करू आणि एक सुंदरसं जेवण देऊ, कारण तो एक खूप मोठा बर्डन आहे की सकाळी लेकरं सहाला येतात समर कॅम्पमध्ये आणि संध्याकाळी सहाला परत जातात. Throughout the day activity असते, मॉ सकाळी morning six o'clock to evening six o'clock. तर त्या इंटेंटनं की लेकरं आले तर चौदा डिफरंट ॲक्टिव्हिटीज स्प्रेड होत्या आणि लेकरं दहा दिवस खरंच पालकांना हे होतं की ते मोबाईलनं आणि टॅबनं लांब राहू शकतात का, हा एक त्यांची कल्पना होती. आम्ही म्हणलं तुम्ही एनरोल करा आणि एक आठ दिवसापूर्वी पाच तारखेला पाच मेला सुरुवात केली. आठ दिवसापूर्वी ही कल्पना आली. कल्पना माझ्या टीमनं मांडली की असं करू शकतो आणि आपण घेऊ शकतो आणि पुन्हा सुरुवात करू प्रवाह समर कॅम्पची. आणि ते संकल्पना आठ दिवसात जवळजवळ आई पंच्याऐंशी ते नव्वद विद्यार्थ्यांना पार्टिसिपेशन केला आणि खूप सुंदर फीडबॅक प्रवाह समर कॅम्पचा पालकांकडून, विद्यार्थ्यांकडून भेटला. आणि पालकांचं असं म्हणणं आलं ॲट the end of आज सेशनला की हा दहा दिवस अजून चालू द्या. पण माझी टीम जे बारा तास वि विद्यार्थी इथं होते, पर त्यांना सोळा तास, अठरा तास इथं राहावं लागतं, त्यांची प्लॅनिंग करावी लागते. तर I thank everyone to be a part of summer camp आणि त्याचं प्रतिसाद जो तुम्ही दिलात आणि त्याचा सहभाग दिलात त्यामुळं खूप खूप धन्यवाद. आणि असं एंड ऑफ the camp डेला मला वाटतं की आम्ही जो इंटेंटनं प्रवाह समर कॅम्प केला तो आम्ही साध्य केला, असं मी आणि माझी टीम आज सांगू शकते की we have done what we expected from this Pravah summer camp.
आपल्या संपूर्ण टीमला आणि पालकांना काय सांगाल यावेळेस?
टीम आहे म्हणून प्रवाह समर कॅम्प या कुठलंही ऑर्गनायझेशन असतो, माझं राजा नारायणलाल लाहोटी स्कूल असो, श्री बंकटलाल लाहोटी इंग्लिश स्कूल असो, राजस्थान शिक्षण संस्था असो, ही टीम आहे, हे सोबत आहेत म्हणून हे संकल्पना आली आणि मी सगळे सोबत राहावं. आणि प्रवाह समर कॅम्प आमची इंटेंट आहे की आम्ही नेक्स्ट लेवलला घेऊन जाऊ. Trek, Pravah trek, Pravah winter camp, Pravah summer camp, Pravah summer camp in Lonavala, Pravah summer camp in Mahabaleshwar, हा इंटेंट आहे, संस्थेचा मानस आहे आणि आम्ही त्या त्या पावलावर चालायचं मी आणि माझ्या टीमनं ठरवलेलं आहे की let us achieve that what we are thinking.
काय सांगशील तू, प्रवाह कॅम्पमध्ये तू इन्व्हॉल्व आहेस, अ, गेली दहा दिवस झाला हा शिबिर सुरू आहे, तुझा काय अनुभव आहे शिबिरात?
अ, माझा अनुभव खूप छान आहे. ह्या शिबिरमधून हे प्रवाह समर कॅम्प जे आयोजन केलं आहे त्यांनी मला खूप काही माझ्यामध्ये चेंजेस आले आहेत. मला खूप जास्त असं पॉझिटिव्ह थिंकिंग्स होत आहेत बॉडीमध्ये, माइंडमध्ये आणि मला असं एकदम जे गेम्स मला शिकायचे होते तेही मी शिकून अस आले. आम्हाला water park tour, then industrial visit, Parle company कसे बिस्किट बनवते ते सांगितले, then water park, shower and tower सोलापूरला नेलं आहे, नाईट आऊट करवलं आहे. नाईट आऊटमध्ये आम्हाला डी जेही सांगितलं आहे, म्हणजे डी जेमध्ये आपल्याला कसं नाचायला पाहिजे वगैरे. आणि नाईट आऊट जर कशासाठी केलं आहे तर लेकरांना पण कळावं की पुन्हा समोर जाऊन आपल्याला एकटंही राहायचं आहे तर ते कसं स्वतःला मॅनेज करायचं. आणि रात संध्याकाळी जे पसायदान असायचं, दुपारी आमचं जेवणानंतर हनुमान चालिसा, भगवद्गीता असायचं व सकाळी आमचं गणपतीची आरती, झुंबा, योगा सगळं असायचं. ते आम्हाला खूप चांगलं वाटायचं आणि त्यांनी आमच्या माइंडमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग्स यायच्या. सो आणि जेवणाचंही खूप चांगलं त्यांनी मॅनेज केलं होतं. सकाळी, संध्याकाळी, दुपारी एकदम वेळ वेळोवेळी आम्हाला दिलं आहे. So thank you for organizing this Pravah summer camp. Thank you.
अ, काय सांगाल मॅडम, प्रवाह या ठिकाणी कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दहा दिवस झालं आपली मुलं या शिबिरामध्ये आहेत. आपला काय अनुभव आहे, मुलांचा काय अनुभव?
अ, नमस्कार, मी सौ वर्षा गीते. अ, याच कॅम्पमध्ये माझी मुलगी गेले पाच मे ते पंधरा मे समर कॅम्पमध्ये सहभागी झालेली आहे आणि श्री मारवाडी राजस्थान शिक्षण संस्थेच्या माध्यमातून राजा नारायणलाल अ, शाळेमध्ये हा कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. तर आपण पाहतोय की सध्याचं युग हे मोबाईलचं जग झालेलं आहे मुलांसाठी आणि त्या हटके म्हणजे सुट्ट्यांमध्ये मुलांना कशा पद्धतीनं चांगल्या कार्यक्रमामध्ये किंवा चांगल्या गोष्टींमध्ये रमता येईल अशा पद्धतीनं ह्या कॅम्पचं नियोजन अतिशय सुंदर पद्धतीनं केलेलं होतं. कारण आज मुलं सुट्टी लागली की हातात मोबाईल आहेत, परंतु ह्या ॲक्टिव्हिटी म्हणजे मुलांची मुलांचा सर्वांगीण विकास होण्याच्या माध्यमातून हा कॅम्प खूप अतिशय सुंदर रीतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता की यामध्ये मुलांचा शारीरिक विकास, मानसिक विकास, बौद्धिक विकास तसेच म्हणजे त्यांचा आध्यात्मिक विकाससुद्धा या माध्यमातून करण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असा समर कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि मुलांच्या माध्यमातून सकाळी सहा ते संध्याकाळी सहापर्यंत असा हा वेळ जो होता कॅम्पचा की मुलं उशिरा उठणं, रात्री जागरण करणं हे या माध्यमातून टाळल्या गेले. कारण एवढे थकून येत होते की मुलं रात्री आले की झोपायचे आणि सकाळी उठलं की त्यांना कॅम्पमध्ये जाण्याची उत्सुकता असायची. आणि या कॅम्पमध्ये म्हणजे जो ऑर्गनायझर आहेत, स्कूल असतील, त्यांचा स्टाफ असेल आणि कोचेस, वेगवेगळे चौदा विषया चौदा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या समाविष्ट करण्यात आलेल्या होत्या त्या अतिशय उत्कृष्ट होत्या की त्यांच्या त्यांच्यामध्ये आध्यात्मिक विकास व्हावं, त्यांचा शारीरिक विकास व्हावं, त्या स्वतःला संरक्षण कसे, लाठीकाठीचं आहे, स्विमिंग आहे, त्यानंतर बास्केटबॉल आहे, फुटबॉल आहे, म्हणजे आर्चरी आहे, म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमधून आपल्या शरीराचा विकास असेल, बौद्धिक विकास असेल आणि एकमेकांमध्ये राहिल्यामुळं त्यांना काय होतं की आज बघा तुम्ही मोबाईलमुळं काय होत आहेत, एकटे पडतायत लेकरं, तर इथे येऊन त्यांना एक अतिशय छान असं सामाजिक वातावरण देखील त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. तर अतिशय उत्कृष्ट असा हा कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. तर खूप त्या मुलांनी पण एन्जॉय केलेला आहे आणि असेच कॅम्प यापुढेही भविष्यामध्ये ऑर्गनाईज करावेत अशी आम्ही पालकांच्या वतीनं मी शिक्षण संस्थेला विनंती करते. धन्यवाद.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.